तर आज होता स्वानंदीच्या माही दिदीचा बड्डे, तर तिथे आम्हाला जायचं होतं. त्याआधी आम्ही दिवसभर काय केलं ते तुम्हाला सांगतो. स्वानंदी फक्त एक तास झोपते, तर बाकी दिवसभर काय करते तेच तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आम्ही दिवसभर मस्त कॉलनीमध्ये फिरत असतो, आम्ही डॉगी बघत असतो, आम्ही भरपूर सारे हंबा बघत असतो, भरपूर सारे पशुपक्षी बघत असतो. आम्ही कुठलीही वयोमर्यादा नसलेले भरपूर असे स्वानंदीचे फ्रेंड्स आहेत, त्यांना आम्ही भेटून येतो आणि घरात आल्यानंतर असा काहीसा राडा करतो. घरात आल्यानंतर स्वानंदीला आईला एकही काम करू द्यायचं नसते. ज्या कामाला आई हात लावीन ते काम फक्त स्वानंदी करेल असा स्वानंदीचा नियम आहे. आणि बघा, झाडू मारते स्वानंदी, सगळं काही स्वानंदी करत असते. स्वानंदीची तयारीसुद्धा स्वानंदी एकटीच करत असते. भरपूर दिवस झाले आमच्या रूममधलं बेसिंग तुटलं होतं, तर ते लावण्यासाठी हे काका आले होते. बेसिंग तुटल्यानंतर क्रूप झालेली ही जागा बेसिंग लावल्यानंतर त्या जागेचं सौंदर्य असं उभरून आलं होतं आणि खूप छान असं सुंदर बेसिंग दिसत होतं. नंतर संध्याकाळी आम्ही गेलो माही दिदीच्या बड्डेला, जिथे की स्वानंदीला माही दिदीपेक्षा जास्त एक्साइटमेंट होती <laughs> की केक कट करावयाची. तुम्ही जो व्हिडिओमध्ये स्वानंदीच्या हातामध्ये कलर बॉक्स बघितलेला आहे तो मी माहीसाठी गिफ्ट म्हणून बोलावला होता, पण तोच माहीच्या बड्डेच्या दुसऱ्या दिवशी आला होता. त्या कारणाने माहीला कलर बॉक्स गिफ्ट देण्यात नाही आलेला आहे. तरीसुद्धा तो तिचाच आहे. सगळ्यांनी औक्षण करून घेतलं माहीला आणि नंतर झाली cake cutting.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Mahi. Happy birthday to you.
Hurra hurray म्हणा.
Birthday to you.
Ayush, photo काढ ना आयुष.
चेहऱ्याला कोण लावला?